पोलीस अधीक्षक ऑपरेशन उड्डाण आणि प्रहार राबवित असताना पोलीस कर्मचारी मात्र लाच घेण्यात गुंतल्याचे चित्र आहे. अशाच एका लाचखोर पोलीस कर्मचाऱ्याला 50 हजारांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आले आहे. दहीहंडा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेला पोलीस कर्मचारी भगवान कांबळे याला तक्रारदाराकडून 50,000 रुपयांची लाच घेताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. तक्रारदाराने या प्रकरणी अकोल्यातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली होती. या तक्रारीच्या आधारावर एसीबी पथकाने सापळा रचला. कासली फाट्याजवळ पोलीस कर्मचारी भगवान कांबळे याला लाचेची रक्कम स्वीकारताना एसीबीच्या पथकाने पकडल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलीस कर्मचाऱ्याने नेमकी लाच कशासाठी घेतली, या प्रकरणात एकटा पोलीस कर्मचारी सहभागी होता की काय, की अजून कोणी सहभागी आहे, याचाही शोध एसीबीला घ्यावा लागणार आहे.